yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
भीमा नदीतून सोलापूरसाठी सोडले पाणी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहरासाठी तसेच पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला नगरपालिकेच्या पाणीपुरवठा योजनेसाठी उजनी धरणातून भीमा नदीत आज सकाळी 9 वाजल्यापासून 1600 क्युसेक वेगाने पाणी सोडणे सुरू केले आहे. टप्प्याटप्प्याने हा वेग 6000 क्युसेक पर्यंत वाढवला जाणार आहे. यामुळे भीमा नदीकाठ उन्हाळ्याच्या तोंडावर पाणीयुक्त होणार आहे. आजपासून सोडलेले हे पाणी Solapur शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या औज बंधाऱ्यात पोहोचण्यासाठी 8 ते 10 दिवसांचा कालावधी लागतो. त्यामुळे सोलापूरकरांची किमान दीड महिन्याची पाण्याची चिंता मिटणार आहे. उजनी धरणात सध्या 98 टीएमसी एवढा पाणीसाठा आहे. नदीतून सुमारे 5 टीएमसी पाणी सोडले जाईल. त्यामुळे हा पाणीसाठा 92 ते 93 टीएमसी एवढा शिल्लक राहील. चांगला पाऊस झाल्यामुळे यंदाच्या वर्षी उजनी धरणात तब्बल 123 टीएमसी इतका पाणीसाठा करण्यात आला होता. शेतीसाठी कालव्याद्वारे सोडलेले पाणी नुकतेच बंद करण्यात आले. तोपर्यंत आता नदीतून पाणी येणार असल्यामुळे भीमा नदीकाठ सुखावणार आहे. प्रिसिजन संगीत महोत्सवामध्ये उस्ताद असर खान आणि तबलावादक अक्रम खान यांनी गाजवली सितार आणि तबलावादनाची मैफिल. सेटलमेंट येथील जागेवर होणारे अतिक्रमण हटवण्याची सर्वोदय समाज मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्थेने Solapur जिल्हाधिकाऱ्यांकडे केली मागणी. सोलापुरातील होम मैदानावर सुरू असलेल्या इलेक्ट्रो प्रदर्शनाला मिळतोय जोरदार प्रतिसाद. उद्या शेवटचा दिवस. सोलापुरातील विजापूर रोडवर काल सायंकाळी बंजारा समाजाने पारंपरिक वाद्य वाजवून काढली संत सेवालाल महाराजांची जयंती उत्सव मिरवणूक. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या पुणे, मुंबई, सुरत येथे आहेत 30 शाखा. मुंबईच्या प्रभादेवी आणि गोरेगाव शाखेत लॉकरमध्ये ठेवलेल्या 122 कोटींचा अपहार केल्याची बिल्डर हितेश मेहता यांची कबुली.
Spenka Premium Water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur. पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
IPL 2025 चे संपूर्ण वेळापत्रक जाहीर. पहिला सामना 22 मार्च रोजी बंगळुरू विरुद्ध कोलकाता यांच्यात होणार. 65 दिवसात 74 सामने, 12 डबल हेडर, तर कोलकाताच्या ईडन गार्डन्सवर होणार फायनल. ॲपल कंपनी 19 फेब्रुवारी रोजी लॉन्च करणार आयफोन 17. डिझाईन आणि कॅमेरा लेआउट बदलला, जगभरातील ग्राहकांची उत्सुकता. Solapur जिल्ह्यातील साखर कारखान्यांचा हंगाम आणखी महिनाभर चालणार. बऱ्याच ठिकाणी ऊस आहे शिल्लक. दिल्लीचा मुख्यमंत्री ठरवण्यासाठीची भाजपची आज होणार महत्त्वाची बैठक. कोण होणार मुख्यमंत्री याची उत्सुकता. Solapur महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी शुक्रवारी अचानक प्रशासकीय इमारतीची केली पाहणी. 860 लेटकमर कर्मचाऱ्यांना पाठवल्या जाणार नोटिसा. Solapur विद्यापीठाच्या परिसरात साकारलेल्या अहिल्यादेवी होळकर स्मारकाच्या उद्घाटनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निमंत्रण देण्याचा विद्यापीठाकडून पाठपुरावा. दिल्ली एनसीआरमध्ये 4.0 तीव्रतेचा भूकंप, लोक घाबरून घराबाहेर पडले. पंतप्रधान मोदींचे लोकांना शांत राहण्याचे आवाहन. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, हर्षवर्धन सपकाळांच्या निवडीचे मलाही आश्चर्य, कारण त्यांचे नाव काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेतही नव्हते. न्यू इंडिया बँक घोटाळ्यात भाजपचे लोक, भाजप आमदारांच्या दबावाखाली कर्जवाटप झाले, संजय राऊत यांचा आरोप.
Kia, movement that inspires.
कुरघोड्यांमध्ये Maharashtra सरकार थांबणार नाही. प्रत्येक खात्याचे 3 मंत्री, 3 पालकमंत्री करून घ्या, रोहित पवारांचा महायुतीला खोचक सल्ला. दिल्ली चेंगराचेंगरी प्रकरण, लोकांच्या मृत्यूला जबाबदार कोण? आरपीएफ अधिकारी म्हणाले, चुकीच्या अनाउन्समेंटमुळे अपघात, तर रेल्वेने म्हटले खूप गर्दी होती त्यामुळे नियोजन करता आले नाही. अमेरिकेतून डिपोर्ट केलेल्या 112 भारतीयांची तिसरी बॅच अमृतसरला पोहोचली. यामध्ये हरियाणातील 44 तर पंजाबमधील 33 जणांचा समावेश.
माझ्यावर आरोप झाले तेव्हा राजीनामा दिला होता. दोषी जे असतील त्यांच्यावर कारवाई होईल. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावर अजित पवारांची प्रतिक्रिया. दिल्ली भाजप विधिमंडळ पक्षाची बैठक 19 फेब्रुवारीला होणार. दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री 20 फेब्रुवारीला घेणार शपथ.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
शिल्पा शेट्टीच्या आईविरुद्ध अटक वॉरंट जारी होणार. सुरतच्या प्रफुल्ल साडी खंडणी प्रकरणात सुनंदा शेट्टी यांच्या अडचणी वाढल्या. जर्मनीमध्ये सरकार स्थापनेच्या शर्यतीत AfD पक्ष आघाडीवर. 80 वर्षात प्रथमच कट्टरपंथी पक्षाला आघाडी. प्रचारात ट्रम्पचे मॉडेल स्वीकारले. युक्रेन आपले खनिज साठे अमेरिकेला देणार नाही. पंतप्रधान झेलेन्स्की म्हणाले, अमेरिका आमचे अर्धे संसाधने घेऊन युद्धाला आम्हाला मदत करेल याची हमी नाही. नितीन गडकरी यांनी कुटुंबासह संगममध्ये केले स्नान. म्हणाले, सर्वांना गंगामातेचा आशीर्वाद मिळो. सरकारने चांगली व्यवस्था केली. आंध्र प्रदेशात खळबळजनक घटना. मुलाने मावशीवर बलात्कार करण्याचा प्रयत्न केल्याने आईने मुलाला ठार मारले आणि मृतदेहाचे 5 तुकडे करून कालव्यात फेकले.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.